या बातमीचे प्रायोजक आहेत RK earth movers Mandrup. यांच्याकडे विहीर, शेततळे, पाईपलाईन इत्यादी कामे करून मिळेल. संपर्क मोतीलाल राठोड, 9421022491. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. न्यू गोल्डन स्पोर्ट्स क्लबच्या वतीने मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. प्रारंभी दक्षिण सोलापूर तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष अनमोल केवटे, दैनिक संचारचे पत्रकार पंचाक्षरी स्वामी, पत्रकार सलीम शेख, महेश पवार, सागर कोळी, गिरमल गुरव, शिवराज मुगळे, नारायण घंटे, सिद्धय्या स्वामी, न्यू गोल्डन स्पोर्ट्स क्लबचे संस्थापक बबलू शेख, अध्यक्ष इब्राहिम शेख, प्रशिक्षक मोहम्मद नदाफ यांच्यासह खेळाडू मोठ्या संख्येत उपस्थित होते.
या ठिकाणी मंद्रुप पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय श्री प्रशांत हुले साहेबांचा आज वाढदिवस आहे. 6 महिन्यापूर्वी ज्यांनी सांगोला येथून त्यांची या ठिकाणी बदली झाली. पोलीस ठाण्यामध्ये एक ब्रीद वाक्य आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. जे समाजामध्ये जे दुर्जन आहेत त्यांचं बंदोबस्त करण्याचं काम हे पोलीस करत असतात आणि सज्जनांना रक्षण करण्याचं काम पोलीस बांधव नेहमी करतात. 24 तास त्यांचं ड्युटी असते, ना सण बघतात ना उत्सव बघतात, जनतेसाठी ते सदैव दक्ष असतात. असे या पोलीस बांधवाचे प्रमुख असलेले मंद्रुपचे सन्माननीय हुले साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मंद्रुप गोल्डन क्लबच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला आहे. मी या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देतो. आपल्याला जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर आणि उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो आणि येणाऱ्या काळामध्ये मंद्रुप ज्यावेळी वरिष्ठ पोलीस ठाणे होईल त्यावेळी आपण PI म्हणून इथं यावं आणि PIची सेवा बजावून झाल्यानंतर DYSP म्हणून सुद्धा तुम्ही या मंद्रुपला सेवा द्यावी असं मी या ठिकाणी श्री मळसिद्धप्पा आणि शेखर साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. आपलं उत्तरोत्तर अशीच प्रगती हो अशी मी सदिच्छा देतो आणि रामाला जसं लक्ष्मणची साथ असते तसं आमचे अमित कुमार करपे साहेब हे लक्ष्मणासारखंच आहेत, धाडशी आहेत. कारण आपण बघितलेलं आहे, म्हणजे दोन्ही राम आणि लक्ष्मणची जोडी या ठिकाणी मंद्रुप पोलीस स्टेशन लाभलेले आहे. आपलं भाग्य आहे, जनतेला न्याय देण्याचं काम हे दोघं बांधव करतात. आपले सगळे पोलीस कर्मचारी असतील, अंमलदार असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन एक चांगलं समाजाभिमुख, लोकाभिमुख प्रशासन चालवण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय हुले साहेब आणि करपे साहेब करीत आहेत. मी पुन्हा एकदा हुले साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपलं पुढील वाटचालीस आमच्या न्यू गोल्डन क्लबचे प्रमुख बबलू शेख यांच्या आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. ईश्वर आपले सगळे इच्छा आकांक्षा पूर्ण करो असं मी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. यानंतर.